खान्देश स्पेशल डुबुक वड्याची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी या इथे एक मोठ्या आकाराचा मस्त असा काळसर रंगाचा भाजून घेतलेला कांदा, अर्धा वाटी भाजून घेतलेलं सुक्कं खोबरं, 2 चमचे भाजून घेतलेले धने, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. हे सर्व आपण मिक्सरमधून पाणी टाकून एकदम बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे. आपण आता फोडणीची तयारी करूयात. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झाल्यानंतर जो आपण मसाला तयार केलेला आहे तो यामध्ये टाकून घेऊयात आणि छान व्यवस्थित परतेपर्यंत हे आपण हलवून घेऊयात. एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपला मसाला व्यवस्थितपणे तळसला गेलेला आहे. तर यामध्ये सुके मसाले, हळद पाव चमचा, 1 चमचा बेडगी मिर्च पावडर, काळं तिखट अर्धा चमचा आणि गरम मसाला 1 चमचा, हे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये आपण कोमट पाणी टाकणार आहोत. थंड पाण्याचा वापर केला तर शक्यतो भाजीची चव बिघडते, त्यामुळे होता येईल तेवढं कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर. आमटी उकळत आहे तोपर्यंत आपण वड्यांचं मिश्रण तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी अर्धा वाटी बेसन, त्यामध्ये अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरी, पाव चमचा लाल चटणी, हळद पाव चमचा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट पाव चमचा टाकलेली आहे. ज्या पद्धतीनं आपण नेहमी भज्यांचं पीठ तयार करतो तशाच पद्धतीनं हे पीठ आपण तयार करून घेणार आहोत, थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून. तोपर्यंत आपल्या आमटीलाही छान अशी उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये वडे कसे सोडायचे ते पाहूयात. जेव्हा आमटीला उकळी आलेली असेल आणि मोठा गॅस करून नंतरच आपण यामध्ये वडे सोडायचे आहेत. तर अशा पद्धतीनं सर्व वडे मी सोडून घेते आणि हे आपल्याला नंतर झाकून ठेवायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटांनंतर जे आपण वडे सोडलेले होते ते अशा पद्धतीनं वरती येतात. जेव्हा हे वडे वरती तरंगून येतात तेव्हा आपली आमटी तयार झालेली आहे असं समजायचं. तर अशा पद्धतीनं आपली मस्त अशी चमचमीत डुबुक वड्यांची आमटी तयार झालेली आहे. तर ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.